आम्ही सर्वजण लग्नाची कॅसेट बघत होतो. आणि ही बघा, ही dugguची आत्या आहे, कशी झिपरे सोडून बसली बघा. आणि यांचं काय चाललं होतं काय माहिती, फ्लाइंग किस देत होत्या dugguला. आणि या सगळ्या dugguच्या आत्याचे, dugguला तशा आत्यांची कमी नाही. आज बाहेर पाऊस थांबायचं नावच नव्हता घेत. बघा किती पाऊस येतोय. ही आहे dugguची सगळ्यात लहान आत्या. तिचं काय चाललं होतं काय माहिती, कोणाला बघत होती आणि कोणाला नाही. आणि dugguचे पप्पा इथं तिला झोपवायचा प्रयत्न करत होते, पण तिला काही झोपायचं नव्हतं. बघा, तिला असं खेळायचं होतं. तिला नुसतं खेळायला लागत राहतं, तिला झोप नकोच राहते. ती झोपली बी नाही तर फक्त तिची झोप 5 मिनिटाची राहते. झोपेल बी तर फक्त रात्रीच्या झोपेल ती चांगली. आणि इथं तिचा मामा आलेला होता, तिच्या मामासोबत खेळत होती मग मस्त. आणि मामाचं चाललं होतं असं आगळं वेगळं काहीतरी करून दाखवायचा प्रयत्न तिला. तिचं पण खूप मस्ती चालली होती त्याच्यासोबत. मग म्हटलं माझा भाऊ आहे तोपर्यंत पटकन स्वयंपाक वगैरे करून घेते. तो गेला का मग ती परत कोण सांभाळेल तिला. आता पाऊस चालू आहे म्हणून सगळे ज्याच्या त्याच्या घरात आहे, कोणी येत नाही इथं जास्त मग. आणि आता शाळा पण चालू आहे म्हणून सगळेजण मुली, बारीक बारीक मुली सगळे त्यांच्या त्यांच्या अभ्यासामध्ये बिझी राहतात. तसं dugguचं नाव घेतलं ना तर त्या त्यांचा त्यांचा अभ्यास सोडूनसुद्धा तिला घ्यायला येतील, पण मग आपल्यालाच बरोबर नाही वाटत ते, कशाला आवाज द्यायचा उगाच, त्यांचा अभ्यास राहतो त्यांचा त्यांचा, त्याच्यामुळे मग आपल्याला चांगला नाही वाटत. आज जेवणामध्ये मी वरण भात बनवत आहे आणि बटाट्याची चटणी बनवत आहे. रोज रोज भाजीला पण काय बनवायचं काही समजत नाही, तेच तेच भाजीला आहे ना खाऊन खाऊन कंटाळा येतो. रोज वेगळं वेगळं काय बनवायचं. आणि इथं बघा त्यांचं काय चाललं होतं दोघं मामभाच्यांचं आणि काही नाही काय माहिती. म्हटलं आता चला डाळ शिजली होती, पटकन वरणाला फोडणी देऊन देते. आणि थोडंसं ना मी dugguसाठी काढत होती वरण, कारण की मी काय करते, भात शिजत आला ना थोडासा तर थोडंसं भाताचं पाणी घेते आणि वरणाचं थोडंसं जे शिजलेलं पाणी राहते ना डाळ ती घेते, दोघं मिक्स करते आणि ते एकत्र करून तिला देते. तिला खूप आवडतं ते आणि ती खाती चवीनुसार, तिला मस्त वाटतं ते खायला. बाकीचं ती काहीच खात नाही, तिला मी काही पण दिलं ना खात नाही. आणि इथं बघा दोघं मामभाच्यांचं प्रेम कसं चाललेलं आहे. ठीक आहे, भेट.